आज आपलं दुसरं पारायण पूर्ण होणार आहे. सगळ्यांना जर तुम्हाला सगळ्यांना जॉईन करायचं असेल तर उद्या तीन दिवस आहेत आपल्या हातात, तर तीन दिवसात आपण सात सात असे तीन दिवसात आपण एकवीस पारायण पूर्ण करूया, सॉरी एकवीस अध्याय पूर्ण करूया. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जॉईन होणं गरजेचं आहे. बरोबर सव्वा सातला आपलं चालू होईल. जॉईन व्हा म्हणजे मग आपण चालू करूया. आणि उद्या उद्या जर तुम्ही सगळ्यांनी आज मला जर दिसला ना प्रतिसाद, तर उद्या मी तीन घे तीन दिवस मी सात सात घेणार आहे, सात सात अध्याय घेणार आहे. सो जॉईन करा पटकन, म्हणजे मग मला पण कळेल की कोणाला किती इंटरेस्टने जॉईन करायचं. कदाचित नेट थोडंसं दगा देऊ शकता आता. चला चालू करू आपण. आणि पण जॉईन केले त्यांच्यासाठी आता मी सुरू करते. लेट लेट जॉईन ते मिस करतील, मग पुन्हा एकदा जाऊन तुम्ही तिथे अटेंड करू शकता. श्री गणेशाय नमः. एकाग्र एकाग्र चित्ते करता श्रवण, तेने होय दिव्यज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. बोलणे सो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्र अत्यादरे श्रवण करता सर्वार्थ पावे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिले. कृष्णा तटा क्षेत्रे पवित्र तेथे देखील त्यांनी समस्त समस्त नाना योग्याभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन नाना स्थाने फिरून शोध करती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखील ज्ञान तयांचे पाहिले कित्येकांचे चरण धरले परी गेले व्यर्थची. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. सन्मुख पाहुनी तयांना अज्ञात चक्र भेदांतला एक श्लोक सत्रो म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता ते तेथेची समाधी लागली त्यांची स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्रे प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन असो झाली काही वेळ समाधी उतरून तात्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेवले झडकरी सद्गदित झाले अंतर हर्षपोटी न समावे. उठून करती स्तुती धन्य धन्य हे अतिमूर्ती केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रत्न प्रसन्न जयाना. बहुत धर्म कृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके काळ एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले करत जोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया.
पाहुणे सरस्वती समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वर योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जेणे, मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकून समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण येती तात्काळ जाणोनी पाहू लागले अधोवदन शब्द एकच न बोलवे. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिधली सोडोनी. येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासी ज्ञानसाचार स्व समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजा इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्यांचे चित्त दर्शना ते पातले. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिधले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी तरी अड खडग हाती देतील. जाऊनी बसला दूर श्रींनी जाणिले अंतर त्यांचे पाहून कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शवले म्हणून न दिले खडंग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी परिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थचे. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहिली अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडून झाले दृढ स्वामी चरणी भजन पूजन. म्हणून न दिले खडंग. परी तो अभिमानी पुरुष खडंग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानी झेंडा उभारला. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी परिपक्त भोगले कष्ट गेले व्यर्थचे. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहते अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडून दृढ झाले स्वामीचरणी भजन पूजन निषेधिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दृष्टी दिसते दृश्य मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळा डोळी नवल परे जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवा. ते पाहुनी समर्थांसी समर्थ वृत्तांतासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्याचे न सरले. पहिला तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वरित स्पर्श ते करू नको. ऐसे समर्थ नवल बोलले तोची नवल वर्तिले. तात्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती वैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सारामार सारमात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सरी सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविसावा अध्याय गोड. श्रीरस्तु शुभं भवतु.
अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतपरा, सर्वेश्वरा गुरुरा. वर्णित समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघे. असो कोणी एके दिवशी इच्छा धरून मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातल. करोनी श्रींची स्तुती माथा ठेवला चरणावरती, सम तेव्हा समर्थ त्या तेवती हास्यवदने करोनी. फकीरा ते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना, पक्वान्ने करोनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकीर बोले पण पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट पत्रावर पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेषांनी कर कर ग्रहण तुझे मन होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेद. म्हणे यवन याती अपवित्र, यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजन गोष्ट. आला मनी ऐसा विचार तो समर्थांस कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याची. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळवया साधन त्याजवळी नसे परे. त्यासी देखून समर्थ म्हणे ते उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोले समर्थ तू मुंबापरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरला तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. येऊन एका परा घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पायी गृहस्थ पडला दर्शी दृष्टीशी. तिने बोलविला त्याला आसनावरी बैसवला. दहा हजारांच्या दिदला नोट आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तोत्र करे स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त विसावा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत करून माझे मुख निमित्त वदले स्वामी रा श्री स्वामी रा. आता कळस अध्याय एकविसावा कृपा करून वदवा हा ग्रंथ संपूर्ण करा भक्तजन कारणे. संपवा अवतार आता असे मना माझी येता जडदेह योगिनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर. प्र चतुर्थ प्रहाराचा अवसर चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपे. शस्त्राते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाले पूर्ण हृदयामध्ये ते धवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीत नाना परे तो वर्णिला न जाय. अक्कलकोटींचे जन समस्त दुःख करून अंक आक्रंदत तो वृत्तांत वर्णित ग्रंथ वाढेल समुद्राचा. असो स्वामींच्या अनंत लीला जन सन्मार्ग दाविला उद्धरिले जडमुंडाला तो महिमा कोण वर्णी.
कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध झाला. जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्राम माझा जन्म माझा झालासे. तेथेच बाळपण गेले. आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेठ त्यांसी स्नेह झाला निकट आनंद आश्रयदाते ते माझे. त्यांनी स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करती दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाचे. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलचरण कार्यसिद्ध्यर्थ देवस्थास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेच कथन केलीसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्त जनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला. तृतीय अध्यायी निश्चय स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची व्रत सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोदासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. व विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणी प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चून द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्याची. अकरावा आणि बारावा तसेच सध्या तेरावा बाळाप्पाचा इतिहास परा त्या माझी निरूपला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्तन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत याची कथा गोड भवत पंधराव्यात वर्णे. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे के झाले स्वामी भक्त सोळा सतरा यातनेचे व्रत त्यांचे वर्णे. स्वामी स्वतःचा कनिष्ठ बंधू त्यांसी लागला भजन भजन चंदू जो जादाबुवा प्रसिद्ध अठराव्यात व्रत. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले एकोणीसाव्यात. सारांश रूपे सत्यपैक गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समस्त समाधिस्थ झाले. एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविव्रत निविदले पूर्ण केले स्वामी शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत माझे माता बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलसे. स्वामी निदला हा वर जो भावे वाचिले चरित्र त्यासे आयुरारोग्य रोग अपार संपत्ती संतती प्राप्त होय. ज्यांची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तारुण अंती मोक्षपद मिळवत. अंगी सर्वदा विनय असो व्रताभिमान नसो सर्व विद्यासार असो गौसो भ्रष्ट भक्त श्रेष्ठ लागो. निजा कारणे ग्रंथ रचिला जीही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपा गणा समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू आपल्या कंठी तात्काळ घालून चरणी ठेविला बाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळा पुलिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत सदा प्रस्तुत भाविक भक्त एकविसावा अध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम.
असे आपले एकवीस अध्याय पूर्ण झालेत. आता आपण स्वामी समर्थांची एक माळ जप बोलूया. स्वामी समर्थांचा एक माळ जप करतोय आपण. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपला आजचे एकवीस अध्याय म्हणजे आजचे तीन आणि पहिल्यापासून जे आपण केले तीन तीन असे एकवीस अध्याय पूर्ण झालेत. आज जर रिस्पॉन्स आला तर उद्या सात सात असे तीन दिवस अध्याय पूर्ण करणार आहे. उद्या सांगते तसं मी तुम्हाला लिंक करेल, म्हणजे शेड्यूल करेल आपली लाईव्ह. तर येणार असेल तर नक्की मला मेसेज करा. आणि आता आपण आजचं लाईव्ह थांबूया, संपूया. सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा आपले लाईव्ह असेल तर नक्की जॉईन व्हा. चला, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन, श्री गुरुदेव दत्त.